नमस्कार, दीपालीज डायरी या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत SIP म्हणजे काय, SIP का सुरू करावी, SIP कसं काम करते आणि SIP चे फायदे काय आहेत. सुरुवातीला पाहूया SIP म्हणजे काय. SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. जसं की आपण एखाद्या बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये आरडी काढतो, त्यासारखाच म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायचा एक सोपा मार्ग म्हणजे SIP आहे. आता बघूयात SIP का सुरू करावी. तुम्हाला जर का म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करून योग्य परतावा मिळवायचा असेल तर त्यासाठी आर्थिक शिस्त आणि सातत्य लागतं. म्हणजे आपण काय करतो, एखादी गोष्ट जोरात सुरू करतो पण ती टिकवून ठेवणंही तितकंच महत्वाचं असतं. तर हे शिस्त आणि सातत्य आपल्याला SIP सुरू केल्यावरती त्याची सवय लागते. म्हणजे दर महिन्याला पैसा कटतो आणि तो कंटिन्यू कटत राहतो. म्हणून SIP ही प्रत्येकाने सुरू करावी. आता बघूया SIP काम कसं करते. तुम्ही तुम्ही जर का समजा तुमचं SIP चं खातं सुरू केलं तर तुम्हाला एक रक्कम निवडावी लागते आणि ती रक्कम निवडल्यानंतर तुम्हाला एक तारीख निवडावी लागते. मग तुमच्या खात्यातून त्या तारखेला ती रक्कम आपोआप कट होते. म्हणजे काय, तर तुमच्या खात्यातून स्वयंचलितपणे म्हणजे आपोआप म्हणजे आपल्याला ती रक्कम कट होते. आपण आपल्याला बँकेत जाऊन किंवा कोणाकडे जाऊन असं सांगावं नाही लागत की ही रक्कम तुम्ही माझ्या खात्यातून काढून घ्या. ती स्वयंचलितपणे आपोआप कटत राहते आणि तुम्ही निवडलेल्या म्युच्युअल फंडमध्ये मग ते गुंतवल्या जाते. असं SIP काम करते. आता बघूया SIP सुरू करण्याचे नेमके फायदे काय आहेत. तुम्ही SIP ही शंभर रुपयापासून सुरू करू शकता. मी तुम्हाला मागच्याही व्हिडिओत सांगितलं होतं की तुम्ही SIP शंभर रुपयापासून सुरू करू शकता. आता बघूया SIP चा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे त्यात जोखीमही फार कमी असते. SIP मुळे तुम्हाला एक पद्धतशीर गुंतवणुकीची सवय लागते. तुम्ही जर का भविष्याचा विचार करून SIP सुरू करत असाल तर महिन्याला एक मोठी रक्कम SIPत गुंतवू नका. कारण कोविडच्या काळात किंवा आताही जर का तुम्ही चार पाच महिन्याचा जर का SIPचा हे पाहिला तर खूप लोकांनी SIP बंद केले आहेत. त्यामुळे SIP सुरू करतानाही छोट्या रकमेची SIP सुरू करा, म्हणजे जेणेकरून आपल्या आयुष्यात जर काही चढ उतार आले, आपल्याकडे पैशाची जर का चणचण भासली तरी आपण ती SIP भरू शकतो. कारण SIPचा एक ड्रॉबॅक आहे, तुम्ही एक SIP सुरू केली आणि ती भरली आणि नंतर जर का तुम्ही ती थांबवली तर मग तुम्हाला त्याचा फायदा मिळत नाही. तुमच्यासोबत जर का अशी गोष्ट व्हावी न व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर SIP छोट्या किमतीची सुरू करा. म्हणजे आपल्याला जितकी रक्कम पेलू शकेल तितकीच रक्कम ही SIP टाका. या यामुळे काय होईल, तुमची SIP बंदही होणार नाही आणि जो तुम्हाला नफा मिळणार असतो तो कंटिन्यू मिळत राहील. पण आता सगळ्यात शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर काही SIP सुरू करत असाल तर तुम्ही तुमच्या पार्टनर सोबत किंवा आईवडिलांसोबत ह्या गोष्टी डिस्कस करा. तुम्ही तुमच्या भविष्याचा काय काय विचार केला आहे, तुमच्या भविष्याचा कोणता निधी आहे, पेन्शनची काय योजना आहे, ह्या सगळ्या याचा विचार करून मग SIP सुरू करा. कारण आणि सोबतच एखादा तुमचा जर का सी ए वगैरे असेल तर त्याच्यासोबत ह्या आर्थिक गोष्टींची दिलखुल्या दिलखुलासपणे चर्चा करा. म्हणजे कोणत्याही गोष्टी लपवून छपवून करू नका किंवा कारण पैशाचं सोंगे घेता येत नसतं. आपण आपली आर्थिक बाजू पाहूनच हा निर्णय घ्या. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तुम्हाला आणखी असे कोणते व्हिडिओ अपेक्षित आहे ते सुद्धा सांगा. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.